नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय चौथा, ज्याचं नाव आहे विमर्शन व चंद्रसेन यांच्या कथा. त्यातली आपण आज पहिली कथा बघणार आहोत, जिचं नाव आहे विमर्शन राजाची कथा. तर चला मग सुरू करू. किरात देशाचा विमर्शन नावाचा राजा अत्यंत हिंसक, अन्यायी, निर्दय, मांस मदिरा यथेच्छ सेवन करणारा, व्याभिचारी, दुराचारी आणि पराक्रमीही होता. त्याला शिकारीची आवड होती, परंतु तो शिवाचा उपासक असून नित्य शिवपूजा करीत असे. कुमुदवती नावाच्या अतिबुद्धिमान आणि गुणी राणीने एकदा त्याला विचारले, महाराज, आपण शिवरात्र, सोमवार आणि प्रदोष यांच्या व्रतांचे आचरण करता. शिवस्तुती, शिवभजन, लीला सुस्वर गाता, परंतु आपल्या हातून पापचरण घडते. या दोन्ही सत्कृत्य आणि दुष्कृत्य प्रवृत्ती तुमच्या ठिकाणी प्रबल कशा आहेत? राजा म्हणाला, मी पूर्वजन्मी पापनगरीत श्वान म्हणजेच कुत्र्याच्या रूपात होतो. एकदा माघातील शिवरात्रीच्या दिवशी श्री शंकरांच्या मंदिराजवळ खायला कोणी देईल का म्हणून गेलो होतो. तेथे राजाच्या सैनिकांनी मला हाकलले. मी शंकराच्या मंदिराभोवती फिरून पुन्हा तेथेच अन्नाच्या आशेने आलो. ते मला वारंवार हाकलत होते. मी पुन्हा पुन्हा मंदिराभोवती फिरून शेवटी तिथेच येत होतो. मग त्यांनी चिडून मला एक बाण मारला. मी जखमी होऊन पडलो. तेथून शिवलिंग दिसत होते. त्याकडे पाहता पाहता माझे प्राण गेले. त्या पुण्याईने मी राजा म्हणून जन्माला आलो, परंतु पूर्वजन्मीचे कुत्र्याचे गुण गेले नाहीत.
त्यामुळे या शरीराच्या द्वारे माझ्याकडून पापाचरण घडत आहे. राणी म्हणाली, तुम्हाला पूर्वजन्मीचे ज्ञान आहे तर माझ्या पूर्वजन्माबद्दल सांगता का? राजा म्हणाला, पूर्वजन्मी तू एक कपोती होतीस. चोचीमध्ये खाद्यपदार्थ घेऊन जात असताना ससाना पाठी लागला. त्यामुळे त्याच्या भयाने निवारा शोधण्याच्या प्रयत्नात तू शंकराच्या मंदिराच्या कळसाला तीन प्रदक्षिणा घालून थकून शेवटी कळसावर बसलीस. परंतु ससाण्याने तुला मारले. तुझे शरीर मंदिरासमोर पडले. त्या पुण्याईने तू माझी राणी झालीस. यावर राणी म्हणाली, महाराज, आपल्याला भूत भविष्य या दोन्ही काळाचे ज्ञान आहे, तर मला सांगा, या पुढील जन्मात आपण कोण होऊ, कोणत्या शरीराने जन्म घेऊ? राजा म्हणाला, पुढल्या जन्मी मी सिंधू देशाचा राजा आणि तू जया नावाची माझी पत्नी होशील. त्यानंतर मी सौराष्ट्र देशाचा राजा आणि तू कलिंग देशाची राजकन्या होऊन माझ्याशी विवाह करशील. चौथ्या जन्मात मी गंधार देशाचा राजा आणि तू मगध देशाची राजकन्या होऊन मला वरशील. पाचव्या जन्मात मी आनर्त देशाचा राजा आणि तू ययाती राजाची कन्या होऊन माझी राणी होशील. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईन. तू वसुमती नावाची पद्मराजाची सुपुत्र होशील. पुढच्या सगळ्या जन्मात मी मोठा पराक्रम करून शिवकृपेने कीर्ती प्राप्त करीन, तसाच धर्माचाही प्रचार करीन. अशा प्रकारे प्रत्येक जन्मांत तुझ्या माझ्यात प्रेमबंधन असेल आणि जन्माजन्मांतर शंकर भगवानाची भक्ती आपल्याला मिळेलच. शेवटच्या जन्मात मी मुलाच्या हातात राज्यकारभार सोपवून वनांत तपश्चर्या करीन. अगस्त्य ऋषींना शरण जाऊन त्यांच्याकडून शिवदीक्षा प्राप्त करून तुझ्यासह दिव्यदेह प्राप्त करून कैलासावर जाईन.
अशा प्रकारे विमर्शन राजा, कुमुदवती राणी यांनी अनेक जन्मांच्या कर्माचा अंत करून शिवलोक प्राप्त करून घेतला. आणि या ठिकाणी अध्याय चौथ्यातली कथा पहिली समाप्त होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यातलीच कथा दुसरी बघणार आहोत. धन्यवाद.